नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण असा एक लाडू बघणार आहोत, म्हणजे लाडू बनवणार आहोत, तो म्हणजे आपल्या शरीरासाठी भरपूर फायदेशीर आहे, भरपूर काही पोषक घटक देऊन जाणार आहे. असा हा लाडू अगदी व्यवस्थित आणि अगदी कमी खर्चात हा लाडू आपण बनवणार आहोत. चला तर हा असा लाडू आपण कसा बनवायचा ते या चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे अर्धा किलो प्रमाणामध्ये मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. बघा, हे शेंगदाणे मी चांगले स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि गॅसवरती एक कढई ठेवून या कढईमध्ये मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. बघा, इथं तुम्ही पाहू शकता अर्धा किलो प्रमाणामध्ये आपण इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्याला आपण छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. आणि खरपूस म्हणजे काय, अगदीच जास्त करपवायचे नाही किंवा अगदी कच्चे ठेवायचे नाही. गॅस अगदी मंद करून आपल्याला हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाण्यामध्ये चांगले कोलेस्ट्रॉल वाढवणारे पोषक घटक असतात आणि चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्याचं म्हणजे प्रमाण त्याचं वाढवण्यासाठी हे शेंगदाणे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत. या शेंगदाण्यामध्ये प्रथिने असल्यामुळे काय होतं, रक्तदाब कमी होतो आणि हृदयविकाराचा धोका हा कमी होतो. बघा, या शेंगदाण्यामध्ये भरपूर पोषक घटक असतात आणि यासाठी लहान मुलांसाठी, वयस्कर माणसांसाठी, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हे शेंगदाणे खूप फायदेशीर आहेत. बघा, इथं तुम्ही पाहू शकता मी हे सगळे शेंगदाणे मो छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत, जास्त करपवलेले नाहीत किंवा अगदी कच्चेही ठेवलेले नाहीत. आता हे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि एक कापड घेतलेलं आहे, त्या कापडावरती हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि पसरवून घ्यायचे. बघा, असं केल्याने काय होतं, जर तसंच जर कढईमध्ये ठेवला तर त्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि आपले लाडू काय होतात म्हणजे पाणी सुटल्यासारखं होतात. त्यामुळं काय करायचं, कापडावरती जर तुम्ही पसरून शेंगदाणे भाजून कापडावरती पसरून ठेवलात तर काय होतात, लगेच त्याची छेलकं जे असतात म्हणजे सालं जे असतात ते निघतात. चला तर त्यानंतर मी इथं एक वाटी फुल्ल मी इथं तीळ घेतलेले आहेत. म्हणजे हे तीळ जे आहेत ते अडीचशे ग्रॅम तीळ आहेत. आता हे तीळ आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. या तिळामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये लोह असते, कॅल्शियम असते आणि ते देखील आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे जरूर खावावेत, कारण तिळामध्ये हाडे मजबूत होण्यासाठी खूप फायदा असतो. म्हणजे हाडे हे मजबूत होतात तीळ खाल्ल्याने, भरपूर फायदे आहेत आणि त्यामुळं तीळ हे जरूर खावावेत. चला तर इथं तीळ आपण खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ देखील भाजताना करपवायचं नाही, खमंग असे चटचट उडायला लागले की ओळखून जायचं की तीळ आपले खमंग भाजले गेलेले आहेत. गॅस अगदी मंद करून आपण हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत.
बघा इथं तुम्ही पाहू शकता तीळ पूर्ण भाजले गेलेले आहेत. आता आपण तीळ काढून घेऊयात. तुम्ही तर मी व्हिडिओमध्ये दाखवते, बघा मी कितपत प्रमाणामध्ये हे तीळ भाजून घेतलेले आहेत. आता इथं तीळ आणि शेंगदाणे आपण दोन्हीही भाजून घेतलेले आहेत. तीळ देखील एका कापडावरती काढून घ्यायचं आहे, कारण तिळाला देखील लगेचच आपण कढईमध्ये तसंच ठेवलं तर काय होतात, पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळं तीळ देखील कापडावरती ओतून ठेवायचं आहे. चला तर आता इथं तुम्ही बघू शकता कापडावरती जे शेंगदाणे आपण टाकले होते ते थोड्या वेळाने लगेचच त्याचे वरची जी सालं असतात ते लगेचच निघतात. आता इथं ते शेंगदाणे सगळे थंड झालेले आहेत, त्याची मी सालं पूर्ण म्हणजे असं हातानं पूर्ण हे करून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता मी झारं घेतलेलं आहे आणि त्या झाऱ्यानं पूर्ण त्याची जी सालं असतात ती सालं काढून घेणार आहे. म्हणजे आपण सूप घेऊन पाकडून देखील घेऊ शकतो आणि या असा देखील वापर जर केला जर झाऱ्याचा तर देखील याचे सालं जे असतात ती देखील निघतात. म्हणजे तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते पूर्ण याची सालं निघलेली आहेत. असं करून आपण ही सगळी सालं काढून घ्यायची आहेत. सालं नाही काढली तरी देखील चालतात, तसेच जर शेंगदाणे भाजून आपण मिक्सरला बारीक केले तरी देखील चालू शकतं आणि जर आपल्याला सालं काढायची असतील तर काढू शकता. चला तर इथे सगळे आपण ह्या शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता काय करायचं, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मा-, भांड्यामध्ये थोडे थोडे शेंगदाणे आपण ॲड करायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. अगदी पीठ झाल्यासारखं शेंगदाणे बारीक करायचे नाहीत, आपल्याला अर्धा कच्चं शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. म्हणजे घबरं घबरं आपण म्हणतो त्या पद्धतीनं आपण हे शेंगदाणे सगळे बारीक करून घ्यायचे आहेत. तिथं तुम्ही पाहू शकता मी तर शेंगदाणे सगळे बारीक करून घेतलेले आहेत आणि त्याच भांड्यामध्ये आपण तीळ देखील बारीक करून घेणार आहोत. आता तीळ देखील बारीक करताना अगदीच पीठ करायचं नाही, हे देखील तुम्ही पाहू शकता. बघा मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, मी फक्त एकच मिक्सरमध्ये फिरवलेलं आहे एकदाच आणि त्यानंतर लगेचच काढून घेतलेलं आहे. बघू शकता आपण इथं सगळं तीळ देखील बारीक करून घेतलेले आहेत. आता काय ब-, करायचं आहे, यामध्ये आपण ॲड करणार आहोत गूळ. आता गूळ देखील आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. गूळ शेंगदाणे एकत्र खाल्ल्याने काय होतात, हाडे जे असतात ती मजबूत होतात आणि पचनशक्ती वाढवण्यासाठी देखील या गुळाचा वापर हा थंडीच्या दिवसामध्ये तर जरूर करावा. चला तर यामध्ये आपण ह्या जो गूळ टाकलेला आहे तो अर्धा किलो प्रमाणामध्ये मी गूळ घेतलेला आहे. म्हणजे शेंगदाणे गूळ हे समप्रमाणात घेतलेलं आहे आणि तीळ मात्र मी इथं अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे. चला तर हे सगळं आपण एकजीव करायचं. आता तुम्ही पाहू शकता याचे काही आपल्याला लाडू ब-, वळवता येणार नाहीत. मग काय करायचं, आपण थोडं थोडं याला मिक्सरमध्ये ट-, घालून फिरवून घ्यायचं. एकदाच फिरवायचं, जास्त फिरवायचं नाही. बघा एकदा जरी फिरवून घेतला तर ते सगळं एकजीव होतो, म्हणजे गूळ त्या मिश्रणामध्ये संपूर्ण सगळा मिक्स होतो. बघा तुम्ही इथं पाहू शकता मी थोडं थोडं करून सगळं मिक्सरमधनं, अ, फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे गूळ आपला हा या मिश्रणामध्ये सगळा मिक्स झालेला आहे आणि लाडू देखील आता आपल्याला लगेचच वळवता येतात.
बघा तुम्ही तर पाहू शकता, इथं व्हिडिओमध्ये मी दाखवते, अगदी एका हाताने जरी देखील तुम्ही लाडू वळवण्याचा प्रयत्न केला तरी देखील लाडू लगेचच वळतात. इथं आपण तुपाचा वगैरे काहीही वापर केलेला नाही, कुठ किंवा कुठला देखील पाक केलेला नाही, तरी देखील अगदी मस्त आणि खमंग असे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही त्याचं टेक्स्चर पाहू शकता. कोणताही पाक करण्याची गरज नाही, काहीही पाक न करता अगदी खमंग असे हे लाडू बनतात. आणि तुम्ही पाहू शकता आपण इथं शेंगदाणे आणि तीळ आणि गूळ सगळं एकत्र मिक्स केल्यानंतर हे लाडू वळवता येत नव्हते, पण जेव्हा मिक्सरमधून थोडं थोडं आपण हे मिक्स करून घेतलं म्हणजे फिरवून घेतलं की लगेचच ह्याचा गोळा तयार झाल्यासारखं होतो आणि आपल्याला लाडू लगेचच वळवता येतात. चला तर असे हे मस्त आणि अगदी कॅल्शियमयुक्त आपण म्हणतो पोषक घटक भरपूर असणारे आणि हाडांसाठी गूळ हा तर अतिशय महत्त्वाचा आहे आणि हाडे मजबूत बनवण्यासाठी तिळाचा, शेंगदाण्याचा आणि गुळाचा तर वापर भरपूर प्रमाणामध्ये होतो. लहान मुलांसाठी तर अतिशय सुंदर आणि पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि लहान मुलांना तर अगदी आवडतील असे हे लाडू आहेत. चला तर या थंडीच्या दिवसामध्ये असे हे लाडू जरूर बनवा, सगळ्यांसाठीच हे खूप पौष्टिक आहेत. असे हे लाडू जर आपण थंडीच्या दिवसामध्ये बनवून ठेवले तर चांगले दोन ते तीन महिने टिकतात आणि या लाडवामध्ये भरपूर प्रोटीन असल्यामुळे, भरपूर पोषक घटक असल्यामुळे तर हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. चला तर या थंडीच्या दिवसामध्ये असे हे लाडू जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर लवकरात लवकर सबस्क्राईब.